सध्या महाराष्ट्रामध्ये महानगरपालिका निवडणुका अतिशय जोरात व जोमात चालू आहे. सर्वकडे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार व त्यासोबत सभा वगैरे मोठमोठ्या राजकीय नेत्यांच्या चालू आहे. परंतु या सर्व सभांमध्ये प्रचारांमध्ये जर आपण एक गोष्ट पाहिली तर ती बाब आपल्याला कॉमन आणि लक्षात येण्याजोगी आहे, ती म्हणजे जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उच्चार. तर नेमकं काय घडले राजकारणामध्ये, काय घडत आहे, आपण या संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये जे आहे महानगरपालिका निवडणुकांचे वातावरण बनलेले आहे. परवा दिवशी म्हणजे पंधरा तारखेला जे आहे महानगरपालिका निवडणुकांचे जे आहे वोटिंग आहे, त्या पार्श्वभूमीवरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे निवडणुकीचे रणधुमाळी मोठ्या प्रमाणात चालू आहे. अशातच जे आहे आता आपल्याला एक गोष्ट कॉमन आणि पाहायला मिळत आहे, ती म्हणजे सर्व मोठे राजकीय नेते जे आहेत, ज्या मेन मेन महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी त्यांच्या सभा मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका. परंतु हे संपूर्ण घडत असताना मित्रांनो एक गोष्ट आता कॉमन आणि सर्व ठिकाणी लक्षात येत आहे. कुठलाही मोठा राजकीय नेता असो त्याच्या भाषणामध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळत आहे. मग उद्धव ठाकरे असेल, राज ठाकरे असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अजित पवार असेल किंवा त्याचसोबत एकनाथ शिंदे असेल, या सर्व नेत्यांनी ज्या ज्याही ठिकाणी भाषण केलं असेल तर कुठे ना कुठे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा उल्लेख केला, त्यांच्या संविधानाचा उल्लेख केला आणि त्यासोबत त्यांनी ज्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही ना काहीतरी वक्तव्य केले. यापूर्वीच्या काळामध्ये आंबेडकरी जनतेला जे आहे त्या ठिकाणी पकडलं देखील जात नव्हतं किंवा त्यांना काही एवढं व्हॅल्युएशन देखील दिलं जात नव्हतं. परंतु आता आंबेडकरी समाज जागृत झालेला आहे. पैशानी नाही तर विचारांनी चालतो आणि पैशानी आपलं मत विकत नाही हे सर्वांना समजायला लागलेलं आहे. त्यामुळे आणि त्यासोबत आंबेडकरी समाजाचं जे मत आहे ते निर्णायक ठरतं हे देखील यांना कळून चुकले. त्यामुळे आंबेडकरी जनतेला आपल्या बाजूने ओढण्यासाठी प्रत्येक राजकीय नेता जो आहे असं करताना दिसत आहे. मग तो राष्ट्रवादीचा असेल, काँग्रेसचा असेल, भाजपचा असेल, शिवसेनेचा असेल, कुठल्याही पक्षाचा असेल. तर यावरती तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.